नमस्कार मंडळी, श्री Swad Sampada by Pooja या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आपल्याकडे सणवार म्हटलं की पुरणपोळीचा बेत हा ठरलेला असतो. होळीनिमित्त आज आपण बघणार आहोत मऊ लुसलुशीत मस्त अशी पुरणपोळी. प्रमाणासहित मी तुम्हाला सांगणार आहे. अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. पुरणपोळी बनवण्यासाठी मी इथे घेतलेली आहे पाव किलो हरभरा डाळ. स्वच्छ निवडून 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायची आहे. किमान 3 तासासाठी आपण ही भिजत ठेवायची आहे. भिजत ठेवल्यामुळे डाळ लवकर शिजते आणि अगदी मऊ शिजायला मदत होते. कुकरमध्ये पाणी गाळून ही डाळ आपण घ्यायची आहे आणि डाळ बुडून वरती थोडंसं पाणी राहील इतपत पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. आज मी कटाची आमटी बनवणार नाही आहे, त्यासाठी मी पाणी इथे कमी वापरलेलं आहे, तुम्ही जास्त वापरू शकता. चिमूटभर हळद घालायची आहे आणि 1 चमचा तेल घालायचं आहे. आता आपण कुकरला 3 ते 5 शिट्ट्या काढून घेणार आहोत. पीठ भिजवण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे 200 ग्रॅम गहूचं पीठ. हे गहूचं पीठ मी वस्त्रगाळ करून घेतलेलं आहे, सुती कपड्यामध्ये चाळून घेतलेलं आहे, जेणेकरून अगदी मैद्याप्रमाणे हे पीठ आपणाला मिळतं. 200 ग्रॅम गहूचं पीठ आणि 50 ग्रॅम मैदा चाळून घेतलेला आहे. थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. एका ग्लासमध्ये पीठ भिजवण्यासाठी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद घातलेली आहे, जेणेकरून पीठ मळताना या हळदीचा रंग सर्व पिठाला समान येईल. अगदी हलका पिवळसर रंग येतो, त्यामुळे पोळी छान दिसते. तुम्हाला हळद घालायची नसल्यास तुम्ही स्किप केलं तरीही चालेल. आता या पिठाचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी 2 ते 3 मिनिटातच हे पीठ मळून झालेलं आहे. आता एका खोलगट बोलमध्ये हे पीठ आपण ठेवणार आहोत आणि पीठ पूर्णपणे बुडेल इतपत पाणी यामध्ये आपण घालायचं आहे. हा पिठाचा गोळा साधारण अर्धा ते 1 तास आपण असाच भिजत पाण्यामध्ये झाकून ठेवणार आहोत. याने हे पीठ छान मऊसूत भिजायला मदत होते. आता आपण करून घेणार आहोत जायफळ, वेलची आणि सुंठ यांची पूड. छोटा तुकडा जायफळ, छोटा तुकडा सुंठेचा आणि 7 ते 8 वेलच्या आपण छान अशा बारीक पूड करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता डाळ अगदी मऊ अशी शिजलेली आहे. पाणीसुद्धा अगदी 4 ते 5 चमचेच इथं आलेलं आहे. हे पाणी तुम्ही कटाचा सार बनवण्यासाठी वापरू शकता. अगदी 2 ते 3 चमचे पाणी जर राहिलं असेल तर काढायची गरज नाही आहे.
पण इथे थोडंसं जास्त आहे म्हणून मी बाजूला काढून घेतलेलं आहे. आता कुकर गरम असतानाच आपण अशा प्रकारे स्मॅशरच्या सहाय्याने ही डाळ अगदी व्यवस्थित घोटून बारीक करून घेणार आहोत, जेणेकरून पुरण शिजवताना अगदी कमी वेळ लागेल. पुरण गाळून घेताना सुद्धा आपणाला कमी वेळ लागणार आहे. इथे मी घेतलेला आहे पाव किलो बारीक चिरलेला गूळ. गूळ आणि डाळ पुन्हा एकदा आपण 1 मिनिटभर अशा प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. आता आपण कुकर गॅसवर ठेवायचा आहे आणि मध्यम आचेवर पहिल्यांदा छान असं हे फिरवून घ्यायचं आहे सर्व. पुरण ढवळताना थोडीशी काळजी घ्यायची आहे, कारण की पुरण जसं उकळेल तसं त्यातले जे उकळलेले थेंब असतात ते हातावर येण्याची शक्यता असते. एक 5-7 मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता पुरण असं घट्ट होऊ लागलेलं आहे. यामध्ये डाळीचा मोठा असा तुकडा नाही आहे, कारण की आपण ती आधीच मॅशरच्या मदतीने घोटून घेतलेली आहे. अशा प्रकारे पळी या पुरणामध्ये उभी राहती आहे, याचा अर्थ आपलं पुरण छान असं तयार झालेलं आहे. अगदी शेवटी गॅस बंद करताना यामध्ये आपण सुंठ, जायफळ आणि वेलचीची पूड घालणार आहोत आणि एकदा व्यवस्थित ढवळून घेणार आहोत. इथे मी पुरण चाळणीमध्ये पुरण काढणार आहे, तुम्ही पुरण यंत्रामध्ये सुद्धा काढू शकता. तुम्ही बघू शकता अगदी झटपट हे पुरण या पुरण गाळणीमधून व्यवस्थित असं गाळून घेतलेलं आहे. संपूर्ण पुरण गाळून झालं की हे सर्व पुरण एकदा मी व्यवस्थित मिक्स करून झाकून बाजूला ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान असं मऊ शिजलेलं आहे. मी इथे किमान 40 मिनिटं हे पीठ भिजत ठेवलं होतं. आता एका परातीमध्ये किंवा प्लेटीमध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे आणि हे पीठ आपण काढून घ्यायचं आहे. पीठ छान असं 2 ते 3 मिनिटं मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता गोळा जो अगदी घट्ट होता भिजवते वेळी, आता तो छान पाणी पिऊन असा मऊसूत भिजलेला आहे. पुरणपोळी मऊ होण्यासाठी अशाच पिठाची गरज असते. आणखीन 2 चमचे तेल घालून हा पिठाचा गोळा मी छान 2 ते 3 मिनिटं मळून घेणार आहे. एक साधारण 5 मिनिटं मळून झाला की तुम्ही बघू शकता पीठ किती असं छान असं मऊ आणि चिकट असं भिजलेलं आहे. त्याचाही गोळा करून आपण छान ठेवून द्यायचा आहे. पीठ बाजूला ठेवताना त्यावर भिजलेला सुती कपडा आपण कव्हर करून ठेवायचा आहे. आता आपणाला ज्या आकारामध्ये पुरणपोळी करायची आहे त्या आकारामध्ये पारीसाठी पिठाचा गोळा घेतलेला आहे.
आणि त्याच्या दुप्पट पुरणाचा गोळा घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे प्रपोर्शन आहे. तुम्हाला याचा पुरण आणखीन जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त देखील घेऊ शकता. कुणी नवीन पोळी ट्राय करत असेल तर प्रमाण दुप्पट घेतलं तरीही चालेल, जेणेकरून एकदा अंदाज आला पुरणपोळी लाटताना की तुम्ही जास्त पुरण यामध्ये भरू शकता. पुरणपोळी लाटण्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. अशा प्रकारे एक बाजूने पिठाच्या गोळ्याला तांदळाचं पीठ लावायचं आहे आणि हाताच्या बोटाच्या साहाय्याने ही पारी अशी गोलाकार फिरवून सर्व बाजूने समान जाडसर अशी गोल वाटी बनवायची आहे. यामध्ये आपण पुरणाचा गोळा व्यवस्थित मध्यभागी ठेवून सर्व बाजूंनी पारीला अशा प्रकारे हलक्या हाताने बंद करून घ्यायचा आहे आणि वरती जे जास्तीचं पीठ येईल ते काढून घ्यायचं आहे. गोळ्याचं जे तोंड आहे ते असं पूर्णपणे बंद करून एक बाजूला परतून घ्यायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने हातावर फिरवून तुम्ही बघू शकता अशा प्रकारे व्यवस्थित गोळा बंद करून घ्यायचा आहे. आता आपण पोळी लाटायला घेणार आहोत. पोळी लाटण्यासाठी सुद्धा मी तांदळाचं पीठ वापरणार आहे, कारण की यावर पोळी अगदी हलकी अशी फिरते आणि लाटायला सोपी जाते. मी संपूर्ण गोळा पहिला पिठामध्ये घोळवून घेते, जास्तीचं पीठ झाडून घेते आणि त्यानंतर सर्वात आधी आतलं पुरण सर्व बाजूंनी पसरून घेते हलक्या हातांनी आणि मग पुरणपोळी लाटायला सुरुवात करते. अशा पद्धतीने केल्यावर पुरण सर्व बाजूंनी समान पसरलं जातं आणि पोळी कुठूनही फाटत नाही. तुम्ही बघू शकता सर्व बाजूंनी पोळी व्यवस्थित अशी लाटलेली आहे. तवा गरम झाला की मीडियम फ्लेमवर आपण ही पुरणपोळी भाजायला ठेवायची आहे. पुरणपोळी अशा प्रकारे भाजायला आली की आपण तिला पलटी करायची आहे. पलटी केल्यानंतर लगेचच आपण यावर तूप सोडायचं आहे आणि पुरणपोळी फुगल्या कारणाने बाजूच्या कडा ज्या आहेत त्या थोड्याशा भाजल्या जात नाहीत, त्यासाठी आपण उलटण्याच्या सहाय्याने हलक्या हाताने त्याला दाब द्यायचा आहे आणि अशाच पद्धतीने काढून एका सुती कापडावर किंवा पेपरावर ही पुरणपोळी काढून घ्यायची आहे. मंडळी, तुम्हाला आपल्या चॅनेलवरील व्हिडिओ आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करा आपल्या मित्रपरिवारासोबत. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपल्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.